जयंत पाटील यांनी शिवसेनेवरही तोफ डागली. एकीकडे भाजपा विरोधात बोलायचे आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांची एका हॉटेलमध्ये भेट घ्यायची असा प्रकार सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्यात बाळासाहेबांचे रक्त असेल तर सरकारमधून बाहेर पडण्याची हिंमत दाखवावी असं आवाहनही जयंत पाटील यांनी केलं. भाजपा आणि शिवसेना यांची युती व्हावी अशी आमची इच्छा आहे. भाजपा आणि शिवसेना गेल्या 30 वर्षापासून एकत्र आहेत. मी गेल्या 5 वर्षापासून महायुतीत आहे. मी मंत्रिपदासाठी भाजपाकडे गेलो नाही, भाजपानं मला जवळ केलं. काँग्रेसचा पराभव करण्यासाठी मी भाजपासोबत गेलो असंही आठवलेंनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शिवस्मारकाची घोषणा करून एकही वीट रचली नाही. शिवाजी महाराजांच्या नावे कर्जमाफी जाहीर केली, मात्र शेतकऱ्यांना ती मिळालीच नाही. 4.5 वर्षात या सरकारनं पदोपदी शिवरायांचा अपमान केला असा आरोप धनंजय मुंडे यांनी केला.
भव्य तांदूळ महोत्सव. 1970 पासून ग्राहकांच्या सेवेत असलेल्या राईस किंग अग्रवाल बंधू यांचा 21वा तांदूळ महोत्सव. बासमती, आंबेमोहर, कालीमुच, कोलम, HMT, Chinese, Indrayani यासारखे असंख्य तांदळाचे नमुने पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी नक्की भेट द्या. दिनांक 11, 12 व 13 जानेवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत अग्रवाल राईस मर्चंट, चांदणी चौक, सोलापूर इथं राईस किंग अग्रवाल बंधू आयोजित तांदूळ महोत्सवाला.
दरवर्षीप्रमाणे दिनांक 15 ते 31 जानेवारी या कालावधीत सिद्धेश्वर यात्रा भरते. या यात्रेत नंदीध्वजाची मिरवणूक, अक्षता सोहळा व होम प्रदीपन असे मुख्य कार्यक्रम होणार असल्याची माहिती धर्मराज काडादी यांनी पत्रकार परिषदेत दिली. Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दुष्काळग्रस्तांच्या मेळाव्यात व्यासपीठावरून सरकारच्या कर्जमाफीचा भांडाफोड केला. बाळासाहेब सोळंके या शेतकऱ्याच्या खात्यावर 5 तासामध्ये रक्कम जमा झाली यावर खुलासा करताना सहकार मंत्री Subhash Deshmukh म्हणाले होते, बाळासाहेब सोळंके यांचे कर्ज सरकारनं 2018 साली जमा केले. कर्जमाफीची ही रक्कम गतवर्षी नव्हे तर 9 जानेवारीला जमा झाल्याचं सांगत उद्धव ठाकरे यांनी सहकार मंत्र्यांवर टीका केली. राज्य शासनाचा उत्कृष्ट जिल्हाधिकारी पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांचा आज सोलापूर विद्यापीठात सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या कार्यालयात विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. मी जो काही आहे, जो काही मी घडलो तो फक्त आणि फक्त आचरेकरांमुळेच असं म्हणत सचिन तेंडुलकरनं आचरेकर सरांच्या आठवणींना उजाळा दिला. आपण त्यातून काय शिकलो हे देखील सचिननं सांगितलं. KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.